नमस्कार. कुठल्याही शैक्षणिक कारणांसाठी मेडिकल फिटनेस देण्याची सोपचार रुग्णाची ग्वाही. आकाश हिवराळेंच्या मागणीला यश. रिपाई विद्यार्थी परिषदेने आंदोलन करताच प्रशासन नमले. प्रतिनिधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जिल्हा सोपचार रुग्णालय अकोला येथे पंधरा जुलै दोन हजार चोवीसपासून जी एन एम व ए एन एममधील विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रिया दरम्यान प्रवेश अर्जासाठी शंभर रुपये, मागासवर्गीय विद्यार्थ्यांना व खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना दोनशे रुपये आकारण्यात येत असून त्याचबरोबर मेडिकल फिटनेस या मागणीसाठी रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषद द्वारा एकोणीस जुलै रोजी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील परिचर्या प्रशिक्षण महाविद्यालयाच्या प्राचार्य व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जिल्हा सोपचार रुग्णालय अकोला अधिष्ठाता डॉक्टर मीनाक्षी गजभिये यांना निवेदन देऊन चर्चा करण्यासाठी पदाधिकारी गेले असता त्या रजेवर असल्यामुळे निवेदन स्वीकारण्यास कोणी हजर नसल्यामुळे खाली खुर्चीला निवेदन टिकवण्यात आले होते. अखेर सदर निवेदनाची दखल घेत रजेनंतर कार्यरत झालेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जिल्हा सोपचार रुग्णालय अकोलाच्या अधिष्ठाता डॉक्टर मीनाक्षी गजभिये यांनी प्रवेश अर्जाचे शुल्क शुल्क शासन निर्णयानुसार असून शैक्षणिक कार कारणास्तव मेडिकल फिटनेसकरिता कुठल्याही प्रकारची अडचण होणार ना नसून विद्यार्थ्यांना मेडिकल फिटनेस देण्यात येईल व विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याची प्रथमदर्शनी दक्षता घेतल्या जाईल याची ग्वाही आपल्या स्वाक्षरीच्या पत्राद्वारे दिली असून त्याबद्दल रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेच्या वतीने जिल्हाध्यक्ष आकाश हिवराळे यांनी आभार मानले असून विद्यार्थ्यांच्या प्रवेश अर्जाच्या शुल्कासाठी शासन स्तरावर मागणी करण्याचे सांगितले असून सदर मेडिकल फिटनेस यासाठी विविध क्षेत्रातील असंख्य विद्यार्थिनी रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेचे जिल्हाध्यक्ष आकाश हिवराळे यांचे आभार मानले.
जिल्हा सर्वोपचार रुग्णालय अकोला येथे त्या ठिकाणी पंधरा जुलै रोजी आम्ही निवेदन घेऊन गेलो असता सदर व्यवस्थापन मधील कर्मचारी हजर नसल्यामुळे आम्ही खाली खुर्चीला त्या ठिकाणी निवेदन दिलं. त्या अनुषंगानं आम्ही या सकारात्मक विषयावर चर्चा करण्यासाठी काल चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जिल्हा सर्वोपचार रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर मीनाक्षी गजबे मॅडम यांच्याशी सखोल चर्चा केली. आमच्या ज्या मागण्या होत्या मागण्याच्या अनुषंगाने आम्हाला त्या ठिकाणी लेखी स्वरूपाचं पत्र दिलं की जी काही फीज आहे विद्यार्थ्यांच्या जीएनएम एएनएम प्रवेश प्रक्रिया दरम्यानच्या विद्यार्थ्यांची फीज आहे, या फीजचा जो विषय आहे तो आपण शासन स्तरावरती त्या विषयासंदर्भात मागणी करावी अशी आम्ही मागणी करणारच आहे आणि त्याचा आम्ही पाठपुरावा करू. परंतु विद्यार्थ्यांना फिटनेस सर्टिफिकेटसाठी ज्या काही अडचणींना सामोरे जावे लागत होते, त्याकरिता आम्हाला डॉक्टर मीनाक्षी गजबे मॅडम यांनी या ठिकाणी आम्हाला जाहीर ग्वाही या- त्या ठिकाणी दिली आणि त्या संदर्भात लेखी पत्र दिलं की फिटनेस सर्टिफिकेटसाठी कुठल्याही शैक्षणिक सत्रातील विद्यार्थ्यांना झाक अटींना त्या ठिकाणी सामोरे जावं लागणार नाही, तो कुठल्याही वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टर त्यांना त्या ठिकाणी त्रास देणार नाही, अशी ग्वाही आम्हाला लेखी स्वरूपात दे- दिल्यामुळे आम्ही संपूर्ण विद्यार्थ्याच्या वतीनं, रिपब्लिकन बहुजन विद्यार्थ्याच्या परिषदेच्या वतीने त्या ठिकाणी डॉक्टर मीनाक्षी गजबे मॅडम यांचा जाहीर आभार आहोत. प्रमाणे विद्यार्थ्यांना आवाहन करतो की त्यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये फिटनेस सर्टिफिकेटसाठी जावं व कुठल्याही प्रकारच्या पैशांना व आमिषाला बळी पडू नये.